आईच्या प्रेमाची जगात कुठेही बरोबरी होऊ शकत नाही. मग ती माणसांची आई असो किंवा प्राण्यांची, आई ही आईच असते. आपल्या प्रत्येक संकटात आई अगदी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता धावून येते. माय असे उन्हातील सावली, माय असे पावसातील छत्री, माय असे थंडीतील शाल, यावीत आता दुःखी खुशाल. अगदी या चारोळीतील शब्दांप्रमाणेच आईची माया असते. असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. यामध्ये आपल्या पिलाला वाचवण्यासाठी आईची सुरू असलेली धडपड पाहायला मिळते. प्राण्यांची असो वा माणसांची, आई ही आईच असते. याची प्रचिती हा व्हिडिओ पाहून येईल. संपूर्ण व्हिडिओ पाहूया. त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एक कुत्र्याचं पिल्लू एका दुकानात अडकलं होतं. या दुकानाचं शटर बंद असल्यामुळे काही केलं त्याला बाहेरच निघता येईना. ते आतमध्ये आपल्या आईला आवाज देत होतं, पण आई तरी त्याला बाहेर कशी काढणार? शेवटी या आईनं पिलाला बाहेर काढण्यासाठी आपल्या नखाने सिमेंटची लादी फोडली आणि मग अक्षरशः जमिनीला भोक पाडून त्यामधून या पिलाला बाहेर काढलं. लक्षवेधी बाब म्हणजे कुत्र्याची नखं काही वाघ सिंहासारखी मजबूत नसतात, मात्र त्या लहानशा नखाने सुद्धा आईनं जमीन फोडली. हा व्हिडिओ पाहून खरंच तुम्हाला सुद्धा आपल्या डोळ्यावर विश्वास बसणार नाही. आपल्या पिलाला बाहेर काढण्यासाठी कुत्रा या जागेवरून क्षणभरही हलला नाही. तो त्याच जागेवर बसून पिलाला बाहेर काढण्यासाठी शेवटपर्यंत प्रयत्न करत राहिला. आईची ही माया पाहून तुम्ही तुम्ही सुद्धा भावूक व्हाल. म्हणूनच म्हणतात, जगात आईच्या मायेपुढं सगळं फिका आहे. एका इंस्टाग्राम अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आलाय, जे आतापर्यंत पाच लाखाहून अधिक वेळा पाहण्यात आलाय. या व्हिडिओला एक लाखाहून अधिक लोकांनी लाईक केलाय. अनेक लोक त्यावर कमेंटही करतायत. एका युजरने लिहिलंय, हे आईचं प्रेम आहे.